हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. आता श्रावण संपला, मग आता नॉनव्हेज तर खाणं गरजेचं आहे. 2-3 दिवस आहेत तर खाऊन घेऊ गणपती बाप्पा यायच्या पहिले. चला तर मग आज मी चिकनच्या दोन रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहेत. मी आल्याचा तुकडा घेतला आहे 2 इंच. मी दोघा भाज्यांचं वाटण एकदमच तयार करून घेणार आहे. आल्याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आलं आणि लसूण पहिले मग मिक्सरला बारीक करून घेऊया छान. मी रेडीमेड पेस्ट वापरत नाही, ताज्या आले आणि लसणाची टेस्ट वेगळीच असते. आता एक लिंबू कापून घेतला आहे. मी बोनलेस चिकन एका साईडला करून घेतलं आहे आणि एका बाजूला थोडे फार जाडसर पीस आहेत दुसऱ्या याच्यासाठी. दोघांमध्ये मी लिंबू पिळून घेणार आहे. खाण्यासाठी दोनच जण आहे, त्यामुळे मी अर्धा किलो चिकनमध्ये दोन रेसिपी बनवत आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार करायचं आहे. आता ते एका चिकनमध्ये धना पावडर टाकायची आपल्याला, 1 चमचा हळद टाकायची, 2 चमचे धना पावडर, लिंबू पहिलेच पिळलेला आहे. लाल तिखट वापरायचं आहे आपल्याला इथे, हे घरगुती मसाले आहेत. लाल तिखट टाकल्यानंतर लसूण आणि आल्याची पेस्ट टाकायची आहे आणि 1 चमचा तेल. हे मॅरिनेट करून आपल्याला साधारण 1 तास तरी ठेवायचं आहे. गरजेनुसार मीठ टाकायचं आहे. मी सगळे मसाले आत्ताच टाकून घेत आहे आणि 1 मोठा चमचा मी दही वापरणार आहे. दह्याने छान टेस्ट येते. आणि हे मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून देणार आहे मी. मी फ्रीजमध्ये ठेवत नाही, असेच वरती ठेवते. झाकण ठेवूया. आता दुसऱ्या भाजीची तयारी करू. मी पुदिन्याची पाने घेतली आहे, थोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, 4-5 हिरव्या मिरच्या, 1 चमचा दही वाटणातच टाकायचं आहे आपल्याला आणि आलं लसूणची पेस्ट आत्ता केलेली त्यातील थोडी काढून घेतली, ती देखील टाकायची आहे. इकडे चिकनमध्ये मी मीठ टाकणार आहे मॅरिनेशनसाठी. लिंबू पहिलेच पिळला आहे आपण. आता हे वाटण तयार करून घेऊया. हे वाटण देखील आपण चिकनमध्ये टाकणार आहोत. खूप छान बनतात हे रेसिपी. मी अर्धा किलो चिकनमध्ये दोन रेसिपी बनवत आहे. खाण्यासाठी दोनच लोक आहेत म्हणून मी कमी घेतला आहे. आता हे दोन्ही झाकून ठेवायचं आणि 1 तासाने खोलायचं आहे आपल्याला. छान मॅरिनेट झालेलं आहे बघा. आता मोठा कांदा घेते मी, कांदा बारीक करून घेते प्रथम.
आणि ह्या दोन्ही रेसिपीचं वैशिष्ट्य म्हणजे मी तव्यावर करणार आहे. तव्यावर खूप छान टेस्ट होती. तवा मसाला म्हणायला पाहिजे तुम्ही याला चिकन. तव्यावर मी 2 चमचे तेल आणि थोडं बटर टाकलं आहे. बटर जळू नये म्हणून मी तेल वापरलं आहे. आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापून टाकला आहे. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. कांद्यामध्ये थोडं मीठ टाकायचं म्हणजे लवकर गुलाबी होतो. मीठ थोडं बेताने टाका कारण की आपण मॅरिनेशनला देखील मीठ वापरलं आहे. आणि इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरत आहे 1 चमचा. तुमच्याकडे नसल्यास साधी लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल. अगदी झटपट बनतात या रेसिपी. कुठेही चिकन आपल्याला बॉईल वगैरे करून घ्यायचं नाही आहे. आता मॅरिनेशन केलेलं चिकन टाकायचं आहे आपल्याला कांद्यामध्ये. बघूनच तोंडाला पाणी येते ना मंडळी. आणि उभं झाकण ठेवायचं आहे आपल्याला. आता दुसरं देखील तयार करून घेऊया आपण हिरव्या वाटणातील चिकन. मी दुसरा तवा ठेवला आहे गॅसवर, त्यामध्ये देखील 1 चमचा तेल वापरलं आणि थोडं बटर वापरलं आहे. बटर तेलात छान मेल्ट झाल्यानंतर पुन्हा एक कांदा टाकायचा आहे आपल्याला बारीक चिरून. कोणतीही पूर्वतयारी केली नाही मी इथे, फक्त चिकन मॅरिनेशन करून ठेवलं होतं. खोबऱ्याचा देखील वापर केला नाही मी इथे. तव्यावरच्या रेसिपी खूप छान बनतात भाज्या. थोडं मीठ टाकायचं आहे कांदा गुलाबी होण्यासाठी. मीठ बेतानेच वापरायचं आहे आपल्याला. कढीपत्त्याची 10-12 पाने टाकले आहेत मी. तोपर्यंत आपण इकडे बघूया हे लाल मसाल्याचं चिकन कसं झालं आहे. किती छान तेल सुटलं आहे बघा. तव्यावर भाज्या कोरड्या लवकर होतात, चवीला देखील छान लागतात. तवा चिकन म्हणा तुम्ही याला. छान पुन्हा परतून आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे. इकडे कांदा देखील छान परतला आहे हिरव्या वाटणातील चिकन करण्यासाठी. आता त्यामध्ये आपण ते हिरव्या वाटणाचं मॅरिनेशन केलेलं चिकन टाकणार आहोत. हे सगळे चिकन बोनलेस आहे. चवीला खूप छान बनते. पुदिन्याचा खूप छान फ्लेवर येतो या चिकनमध्ये. माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला 15 ते 20 मिनिट. मध्ये मध्ये बघत राहायचं. तोपर्यंत इकडे बघूया. हे बघा, हे किती छान कोरडं झालं आहे चिकन. चवीला खूप छान बनतं. चिकन देखील लवकर शिजतं. कुठेही कुकर कढईचा वापर केला नाही मी.
नेहमी नेहमी चिकनची भाजी खाऊन कंटाळा असेल तर असा चिकन मसाला नक्की तवा चिकन मसाला नक्की करून बघा तुम्ही घरी. हे चिकन आपलं रेडी झालं आहे, तरी मी 5 मिनटं वाफ काढून घेणार आहे. इकडे हिरवे चिकनला देखील पाणी छान सुटलं आहे चिकनचं. हे पाणी पूर्ण आटू द्यायचं आहे आपल्याला, कोरडं करायचं आहे. हलवत राहायचं सारखं, तव्याला चिटकायला नको म्हणून. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असतात त्या देखील कमेंट करा. बघा छान 15 मिनिटांनी सगळं पाणी सुकलं आहे त्यामध्ये तव्यावरतीच. आता आपण सर्व करून घेऊया. हे चिकन शक्यतो भाताबरोबर पोळीबरोबर छान लागते. पोळी घ्या, पराठा घ्या, अगदी हॉटेलसारखे चमचमीत बनते. माझी रेसिपीज आवडल्यास मला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, आपण छान गरमागरम चिकन खाऊया. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.